वेदूमुळं घरावरलं मोठं संकट टळलं, नाही तर लक्षात नसतं आलं त्या छोट्याशा मुलीमुळं. वेदू नाव आहे का तुझं?
वेदा म्हण.
वेदा लाजली ती, लाजली ती, नवीन माणसाला लाजली ती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर सर्वजण भयमुक्त झालेले आहे. मध्ये आपण निमशोडी एरियामध्ये आमच्याच गावात निमगावमध्ये इथं रानच्या वस्तीला आलेलो आहे. तर आकाश भाऊ खरात यांनी फोन केला तर आपल्याला घरामध्ये साप आहे, तुम्ही बघू शकतात. वस्तीवर आलेलो आहे, बाहेर बाजूला गोट आहे.
नाग या भाऊ, नाग.
बघितलं का? आपल्या मित्रांनी नाग बघितलेलं आहे.
हा नाग या बाई, या बाई, नाग आहे बघ.
हा, तर तो तुम्ही बघू शकता इन्व्हर्टरच्या तिथंच एक स्पॅक्टिकल कोबरा कशा प्रकारे इन्व्हर्टर बसलेला आहे. तर घरच्यांनी बघितलं वाटतं. अगोदर कोणी बघितला?
लहान मुलांनी.
लहान मुलांनी बघितला.
हो.
घरातल्या छोट्या मुलांनी, तो दारात उभा आहे, त्यांनी बघितला. आकाश भाऊने लगेच आपल्या तात्काळ फोन केला. 5 मिनिटामध्ये आपण आलो नाही का? तर आपण त्या नागाला इन्व्हर्टरच्या तिथून बाहेर काढू एकदा, सप्लाय वगैरे ना आपल्याला तिथं थोडंसं.
नाही, जोडीवर जाते का?
हा, ही जोडी सोडूनच घे जोडी.
सोडूनच घ्या ना.
सोडा ना, सोड.
तर लहान बाळाची इथं जोडी वगैरे.
खाली लक्ष राहू दे.
तू इकडे ये बघा, लहान बाळांनाच पाहिलं ते रडत तिकडे पळालो.
त्या लहान कुठे गेलं ते?
तिकडे गेलं मध्ये.
तिकडे. नाही, तिकडून आहे, घराच्या तिकडून.
तर लहान पोरगा इकडं घरात, तर घराच्या बाहेरच्या बाजूने आतमध्ये उंदराच्या पाठीमागे साप. आपण प्रत्येकाला सांगतो, तर साप आपल्या घराच्या आजूबाजूला कधी येतो? उंदराच्या पाठीमागे येऊन येत असतो.
नको.
निघाला बाहेर.
हा हा, थांब, हा, काढू काढू.
होय, वर निघला, बाहेर निघला का
ये जोडी कोण फक्त
तुम्ही सोडे.
खिडकी लावून घेऊ का?
काहीच नको त्याला. पाय ना कशा प्रकारे काढू आपण त्याला. तर मित्रांनो,
त्याला धक्का लागेल बरं का आमचा.
तर आपण व्यवस्थितपणे ते सापाला बाहेर काढू. बघू शकतात नाग कशा प्रकारे ज्यावेळेस त्याला नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तो त्यावेळेस त्याचा फणा काढतो.
ये सुटत नाही आकाश, तिकडून सोड. आकाश, तिकडून
तो आता थोडासा घाबरलेला आहे, यांच्याकडून पण धक्का लागून गेला त्याचा.
घाबरेल तो का? कशी कोणती एंट्री इकडे ती
काय नेमकी पाहण्यासाठी
मागे.
जेव्हा एखादा फणा
त्याला आपण काढली, सोडली का जोडी?
जोड सुटा ना ती.
सोडतोय, सोडतोय. एकच मिनिट,
कापून घ्या नाही त्याला. थांब सूरज,
एकच मिनिट.
तर इन्व्हर्टर मस्त प्रकारे निवांत कोबरा बसलेला आहे.
इकडे पिढी ते दादा. कोबरा आहे बरं का रे.
स्पॅक्टिकल कोबरा. तसं आपल्या हा विषारी या न्यूरोटॉक्सिन मेन मस्त.
हे विषय याचा काय
विषय राहतो
नाग पहिल्यांदा घाबरून देतो, विना चावत नाही, पहिल्यांदा घाबरून देत असतो.
हा, पुरा पुष्कर होता.
करत हा
वायर सोडेल का ते? त्याचं करंट चालू आहे का सुरू?
लाईट बंद होईल ना, आपल्याला अंधार होऊन जाईल ना.
या यानं वाढ नाही तिकडे, त्याला पळन तो.
पाहणार नाही त्याला. मी बॅटरी इकडे जाऊ
ते मागं गर्दी इकडे आला आपल्याला पाहतो नाही.
बरणी बरणी आणली का?
हम्म?
बरणी घ्या ना घरातून.
आकाश, बरणी घरी कमी.
कुठे बरणी? बरणी द्या ना मम्मी.
हे पळाला का इकडं?
हा, काहीच नाही. काय काय होईल, येऊ दे. तुम्ही घाबरू नका फक्त, येऊ दे, येऊ दे. तो आहे ना
वरून काढा आबा.
लाईट गेली का?
हे तुम्ही लक्ष दे बरं.
नाही.
ते मग कसं इन्व्हर्टर आहे त्याला तर ते वायरिंग धक्का अंधार जाईल, अंधार होईल.
ते लूज कॉन्टॅक्ट झालं.
काय अडचण नाही.
कोणता आहे दादा साप?
होय, यार, बाबा इकडे.
स्पॅक्टिकल कोबरा.
रात्रीच्या वेळेस
बरणी आणा बरणी.
ती कुठे?
छोटी छोटी हा बस. मित्रांनो, ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं
तुम्ही पाहिलं होता का?
हे बाई ना पाहिलं होता.
तिला घ्या ना, छोट्या मुलं तिला घ्या की.
ही बरणी द्यायची का?
याच्या बाई, त्या बाई खाना काढ.
त्याचा घ्या ना थोडा सुरू.
तर व्यवस्थित आपण या कोबरा जाते साप ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तो त्याचा फणा काढत असतो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तो
तो घाबरल्यावर खाना काढतो म्हणजे.
हा त्याला भीती जाणवली ना.
हा हा.
हा आता एक त्याला बरणीमध्ये पॅक करू, वेळ न जावला तर
एवढ्या गाडीवर राहिले. धरेल जाऊ आता.
उंदरा पेड काय उंदराच्या पाठोपाठ तो साप घरामध्ये आलेला. एक लहान मुलामुळं लक्षात आल्यामुळं मोठी दुर्घटना टळली, नाही तर लक्षात आला नसता तो.
तो घरात येऊन बसला असता बरोबर.
घरामध्ये निवांतपणे इन्व्हर्टरवर येऊन बसलेला होता.
तिच्यामुळं तो पाठीमागे फिरला, तो तिकडं चालला होता.
हा तो घाबरला तो.
रितू.
नाही, ती मला सांगायला आली होती, तिच्या मागं आला परत.
हा मग पाय बी धक्का बिका लागला असेल.
नाही, धक्का नाही लागला. तिला बघितलं बरं का, पळत आली साप.
जा पुरी बाहेर लहान आहे.
मित्रांनो, आपण सुखरूप रीतीने नाग जातीच्या सापाला पकडलं. त्या छोट्याशा मुलीनं बघितला होता, तर बघितलं तिनं लगेच आई वडिलांना लगेच कळवलं. तिला काय काय बाळा आहे, भू आहे का काय आहे?
भू म्हणली ती मला. हा.
घाबरली का तू?
भूत.
हा, ती पळत आली, मला म्हणली, आई भू लय मोठा.
तू घाबरली होती.
तर या छोट्याशा मुलीनं बघितला, त्याच्यामुळे लय मोठी दुर्घटना पण टळली, नाही तर लक्षात आला पण नसता तो घरामध्ये साप आपल्या घरात शिरेल का.
बऱ्याच जणांचा कार्यक्रम केला असता रात्री, आम्ही खाली राहतो.
तर असे काही साप आपण प्रत्येक ठिकाणी गेलो तर आव्हान करत, असे काही साप आढळले तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवजा आणि मुळात म्हणजे आपला घराचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा. आता इथं साप यायचं कारण का आजूबाजूच्या यांच्या वस्तीच्या बाजूला सर्व शेती शेती, उंदराच्या शोधामध्ये तो आतमध्ये घरामध्ये शिरला असता. छोट्याशा मुलीने पाहिलं, त्याच्यामुळे एक मोठा अनर्थ घरावरलं मोठं संकट टळलं, नाही तर लक्षात नसतं आलं त्या छोट्याशा मुलीमुळं.
विदू नाव आहे का? विदूमुळं
विदू नाव आहे का तुझं?
वेदा म्हण.
वेदा. लाजली ती, लाजली ती, नवीन माणसाला लाजली ती. तर सर्वजण भयमुक्त झालेले आहेत. धन्यवाद.